NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
आळंदी येथे शाळा सोडल्याचा बनावट दाखला आणि आधार कार्ड तयार करून एकवीस वर्ष पूर्ण असल्याचं भासवत लग्न केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी दोघांविरुद्ध आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना आळंदी येथील अलंकापुरी मंगल कार्यालयात बावीस ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी घडली. इंदापूर तालुक्यातील एका अठ्ठेचाळीस वर्षीय व्यक्तीने या प्रकरणी बारा डिसेंबर रोजी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार प्रमोद अभिमन्यू केंकान आणि विशाल सुभाष डोईफोडे, दोघे राहणार डाळज, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम तीनशे अठरा दोन, तीनशे छत्तीस तीन, तीनशे चाळीस दोन, तीन पाच तसेच बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा मधील कलम दहा आणि अकरा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आळंदीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रमोद केंकान यांचे प्रत्यक्ष वय एकवीस वर्ष पूर्ण झालेले नसतानाही त्यांनी शाळा सोडल्याचा दाखला आणि आधार कार्ड बनावट पद्धतीने तयार केले. या कागदपत्रांमध्ये वयवर्ष एकवीस पूर्ण झालं असल्याचं दाखवण्यात आलं होतं. हे बनावट कागदपत्रे आळंदी येथील अलंकापुरी मंगल कार्यालयात सादर करून त्यांनी फिर्यादी यांच्या मुलीसोबत लग्न केले. या प्रकारात प्रमोद केंकान आणि विशाल डोईफोडे यांना संगनमताने फिर्यादी यांची मुलगी तसेच मंगल कार्यालयाचे मालक कानिफनाथ राऊत यांची फसवणूक केल्याचे पोलीस तपासात समोर आले. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुमार गिरीगोसावी करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.